नमस्कार, मी अनिल कृष्ण शिंदे, आरोग्यसेवक, जेजुरी ग्रामीण रुग्णालय येथे मी काम करत असून शहरी भागामध्ये डेंग्यू, चिकनगुनिया याच्यावर प्रतिबंधक उपाययोजना आम्ही मोठी राबवत आहे. टायर, फ्रीज, कूलर हे प्रत्येक घरामध्ये जाऊन आम्ही स्वतः तपासणी करत आहे. नागरिकांनी आठवड्यातनं एक दिवस कोरडा दिवस पाळावा व प्रत्येक ठिकाणी की आपली काळजी घेण्यासाठी मच्छरदाणी वापरावी. आपण आपल्या आरोग्याची चांगली काळजी घ्यावी.
नमस्कार, मी निलेश अर्जुन शेजवळ, NCD counsellor. मी 25/2/2020पासून ग्रामीण रुग्णालय जेजुरी येथे कार्यरत आहे काउन्सलर म्हणून. आपल्याकडे NCDमध्ये आपण OPDमध्ये येणारा प्रत्येक 30+ पेशंट, त्याच्या स्त्री असो किंवा पुरुष असो, त्याची असंसर्गजन्य आजाराची तपासणी करतो. असंसर्गजन्य आजार म्हणजे काय? BP, sugar, कॅन्सरमध्ये oral CA, breast CA, cervical CA हे आजार आत्ता सध्या याच्यामध्ये खूप वाढत आहे. त्या धकाधकीच्या जीवनात विचार केला तर BP, sugar, cancer याचे प्रमाण खूप वाढत आहे. त्याचे कारण म्हणजे बदलती जीवनशैली, आहाराचा दुरुपयोग, म्हणजे एक व्यसन, व्यसनाधीन परत आजचा युवक हा व्यसनाधीन होत चाललेला आहे. आपल्या इथे जेजुरी कार्यक्षेत्रात डायबिटीज आणि हायपरटेन्शनचे 2000 पेशंट आपल्याकडे उपचार घेत आहे. आपण आजपर्यंत आपल्याकडे एक स्टेमी प्रकल्प चालू झाला आहे, तो म्हणजे ECGचा. महाराष्ट्र शासनाचा स्टेमी प्रकल्प आहे. आपल्याकडं ECG आपण बरेचसे पेशंट आहे जे सस्पेक्टेड पेशंट आहे, डायबिटीज असू, हायपरटेन्शन असू, BPO असू, त्यांचा आपण समजा जे हाय BP राहतात, ज्यांच्या छातीत दुखतं, दम लागणे, म्हणजे श्वास कोंडणे, त्यांना आपण त्यांचा ECG करतो. त्या ECGमध्ये आपल्याला हा ऑनलाईन रिपोर्ट येतो. ऑनलाईन रिपोर्टमध्ये आपल्याला कळतात ब्लॉकेज, स्टेमी ॲक्यूट MI. आतापर्यंत आपण 60 ते 65 पेशंटना जीवदान दिलेलं आहे. आणि मी नागरिकांना आवाहन करतो, व्यसनापासून दूर राहावे आणि म्हणजे आपण आपल्या आरोग्याची नियमित तपासणी करावी. हे जे आजार आहे, BP झाले, शुगर झाले, कॅन्सर झाले, असंसर्गजन्य आजार आहे, ज्यावेळेस त्याचा उद्रेक होतो त्यावेळेस आपल्याला कळून येतात. आता आम्ही बरेच ऑब्झर्व करतो, बरेच पेशंट येतात, न कळत न कळत आपण BP, sugar आपण आपलं कंपल्सरी स्क्रीनिंग चेक करतो, पण ते म्हणतात आम्हाला काही नाही. ज्यावेळेस आपण त्यांचं ह्या गोष्टी चेक करतो त्यावेळेस त्यांच्या गोष्टी आपल्याला समजून येतात, यांना BP आहे, शुगर आहे, थायरॉइड आहे. कॅम्पीचा आपला समजा बीपी कंट्रोल नसला, त्याचे उपचार किडनीवर परिणाम होतात, हृदयावर परिणाम होतात, मेंदूवर होतात. आपण म्हणतो अचानकपणे पॅरालिसिस झाला, स्ट्रोक बसला, हा आजार बीपीचा सुरुवात आहे. ज्यावेळेस आपण त्याचा प्रतिबंध त्यावेळेसच केला तर त्यावेळेस ते आपल्याला आपल्याला या गोष्टी पुढच्या गोष्टी होऊ शकत नाही. शुगर पण तसंच आहे, किडनीवर परिणाम होतात, लिव्हरवर परिणाम होतात. या गोष्टीचा प्रतिबंध करायला पाहिजे आपण. आहार कसा घ्यायचा? आहार आपल्या पालेभाज्या व्यवस्थित, विविध पालक, जितक्या पण हिरव्या पालेभाज्या आहे. परत शुगरसाठी चहा बंद, साखर बंद, या गोष्टी आपण करायला पाहिजे. आणि या गोष्टीचा प्रतिबंध केला तर ते आपल्याला होणाऱ्या ज्या पुढच्या गोष्टी आहेत त्या टाळू शकतो. आमच्याकडे NCD विभागात हायपरटेन्शन, डायबिटीसचा उपचार आणि प्रतिबंध होतो आणि oral CA, breast CA आणि सर्वायकल CA याचे निदान, प्राथमिक निदान आपण करतो आणि पुढील उपचारासाठी जर संशयित रुग्ण आढळले तर पुढील उपचारासाठी आपण जिल्हा रुग्णालय औंध येथे पाठवतो. की आपल्याला जे अल्सरेशनने आजार आहे, हायपरटेन्शन, डायबिटीस याचेच लक्षणं आढळले तर त्वरित ग्रामीण रुग्णालय जेजुरीचे संपर्क साधावा आणि त्याच्यावर वेळीच प्रतिबंध करा. पुढं चालून या आजाराचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर होऊ नये. मी NCD विभागाच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, नियमित आहार घ्यावा, व्यसनापासून दूर राहावे. धन्यवाद.